मालवण घटनेचे खोपोलीत पडसाद, महाविकास आघाडीचे आंदोलन, सरकारचा निषेध करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे 8 महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने सर्वत्र संतापाचे वातावरण असून खोपोलीत महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकार विरोधात आंदोलन करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 8 महिन्यापूर्वी या भव्य स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले होते. 8 महिन्यात हे स्मारक पडल्याने मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येत असून सरकारविरोधात शिवप्रेमींमध्ये प्रचंड नाराजी आहे. महाविकास आघाडीने शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करून सरकारचा निषेध केला आहे.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना एका कोण्यामध्ये आपण बसवून चालणार नाही. महाराज काय फक्त महाविकास आघाडीचे आहेत आणि राज्याचे नाहीत असं काय नाही. संपूर्ण आपल्या राज्याची अस्मिता आहे. संपूर्ण राज्याच्या प्रत्येक नागरिकासमोर 13 कोटी नागरिकांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हृदयामध्ये बसलेले आहे. त्यामुळे जो प्रकार घडला त्याचा निषेध करणं आवश्यक आहे आणि म्हणून एक त्यातला सच्चा कार्यकर्ता म्हणून आणि निषेध हे होणं आवश्यक असल्यामुळे या निषेधासाठी मी आता इथे हजर आहे. शेवटी असं आहे की हे कसा पडला आणि कोणी पाडला वगैरे ह्या बोलण्यात काय अर्थ नाही आहे. ज्यांनी हे काय केलं, ज्यांनी हे टेंडर ठरवलं, ज्यांनी याची सगळी पाहणी केली आणि माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन 8च महिन्यापूर्वी झालेलं आहे. त्यामुळे याच्या इतका दुसरा निषेध असू शकत नाही आणि त्यामुळं त्याच्यासाठी जे जे जबाबदार असतील या जबाबदारांतर कारवाई होईलच. पण या प्रकारे एक सरकारचं प्रतिमा म्हणा इतकी प्रचंड प्रमाणामध्ये मलिन झालेली आहे आणि नाहक कारण ते नौदलाचं नाव घेऊन त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नये.
अतिशय या युती सरकारने संपूर्ण ह्या मालवणमध्ये जेव्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला तर त्यांची एक नैतिक जबाबदारी म्हणून, जसं आम्ही म्हणतोय की या युती सरकार जबाबदार आहे, परंतु शेवटी ही जबाबदारी ही नैतिकतेची आहे, परंतु ती नैतिकता ते विसरलेले आहेत. त्याचं गांभीर्य न घेता हा महाविकास आघाडीला शेवटी रोडवरती उतरायला लागलाय, त्याचा निषेध करावा लागलाय. जसं सन्मान्य काही प्रमुखांनी या घटनेचा खेद व्यक्त केला, त्याच पद्धतीने त्या फडणवीस त्यांनी गृहमंत्री खातं जे ज्यांच्याकडे आहे त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून, त्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचा तत्काल या घटनेचा आम्ही जे केले या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जे जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केला पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि त्यांनी स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी आमचं तर म्हणणं पडलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
निषेध चाललाय, निषेध.
आणि रवींद्र चव्हाणांनी जी काय घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे तर न घेता मला वाटतं हा जो काय आज रोडवरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उतरले याच्यापेक्षा तीव्र संताप पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, काँग्रेसचे खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, राष्ट्रवादीचे खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेकाप नेते किशोर पाटील, संतोष जंगम, संतोष पाटील, अविनाश तावडे, प्रवीण क्षीरसागर, रवी रोकडे, कैलास गायकवाड, डॉक्टर रियाज पठाण, विलास चाळके, संतोष देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.